अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
धाराशिवचे होम मिनिस्टर थोडा घेते मानाची पैठणी.
गायकवाड धनश्री.
काय?
गायकवाड धनश्री.
गायकवाड धनश्री. आणि त्यांचं नाव आणि सगळं मिळून आता लग्न झालं म्हणल्यावर सगळंच नाव यायला पाहिजे ना.
किशोर.
हा, काय म्हटले?
गाय गायकवाड धनश्री आहे.
आणि त्यांचं नाव?
धनश्री किशोर भोंग.
अगं माझी आई, लग्नानंतरच सांगा, आधीच सांगा, सगळं सांगा एकदाच. का आधार कार्ड छापायचं का उलट सांगू? हा, पूर्ण नाव?
धनश्री किशोर भोंग.
बर, वहिनीसाठी टाळ्या वाजवा एकदा. वा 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 वा, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे. बया बिचारी लाजलीच ना. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपये रोख दंड आहे. सगळ्यांनी उखाणा घ्यायचा आहे. अमित भैया म्हणले सगळ्यात भारी उखाणा घेणाऱ्याला एक हजार रुपये रोख बक्षीस देऊन टाका. येस, बोला.
जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची तुळजा भवानी, किशोररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
मेडिकल आहे का? उंदर थांबणार रे, उंदर मरायच्या गोळ्या दोन चार त्यांना नको, आपण दोघं खाऊ. ताई अर्चना ताई, यमक जुळलं का हो? यमक बघा ना. हा बोला.
जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची तुळजा भवानी, किशोररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
पहिलं ऍडमिट करावं लागेल का नाही? पहिल्याच घासाला असं उखाणा घेतला, त्याचं यमकच जुळलं नाही. जाऊ द्या, असू द्या, पहिलं नाव भूताचं म्हणून माफ. या जी, तुमचं नाव?
मीरा.
मीरा. राधा कुठं आहे? या इकडं मीरा. हा, पुढं पुढं इंगळे.
वैभव इंगळे.
बरं, सगळं मिळून
मीरा वैभव इंगळे.
हा उखाणा.
संक्रांतीला वाहतात हळदी कुंकाचं वाण, वैभव पाटलांमुळे मिळाला सौभाग्याचा मान.
वा वा वा, या जी बोला वहिनी.
ऐश्वर्या सूर्यकांत पवार.
वहिनींच्या आवाजाचा टोन असा आहे, नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजल्या, तुम्ही पाहताय धाराशिव वाहिनीवरील आजच्या ठळक बातम्या. खरंच त्याचं बोललात तुम्ही. पुढे या. हा,
काय?
पुढं पुढं दोन तीन शिव्या द्या मला आता. बिचारी म्हणते पुढं काय, आता पुढं उखाणा घ्यावं लागेल ना. तुम्ही हसा ना, छान दिसते, हसलं पाहिजे.
रेशमी शर्टला सोन्याचं बटन.
रेशमी शर्टला सोन्याचं बटन, पुढं
सूर्यकांत रावांना खूप आवडतं मटण.
वा वा, सगळं बोकडच काढलं तिने बांधलेलं लगेच. वा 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 वा, टायमर वाजवलं. या, तुम्ही जेवला आजच ना, चेहरा सुकलाय हो. हा, पुढे
पूजा सुहास गायकवाड.
पूजा सुहास गायकवाड. पुढे
नाव घ्या नाव घ्या, त्यात काय विशेष, सुहासराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
वा, धन्यवाद. येस, तुम्हाला का लाडक्या बहिणीचे डबल पैसे आले का? जास्त खुश वाटते हो बिचारी. हा
प्रणिता निलेश शेंदारकर.
बर, पुढे
गारगार माठातले पाणी आहे ताजे, निलेशराव माझ्या मनाचे राजे.
वहिनी ड्रेस भारी घातलाय ना, काय म्हणता तो? इथून तिथून एकच वन पीस. हा, पुढे
केतकी नवनाथ गवळी.
केतकी नवनाथ गवळी. बर, पुढं
कधीही फोन लावा, फोन लागेल व्यस्त.
कामात असतील काय का नाही?
कधीही फोन लावा, फोन लागेल व्यस्त. नवनाथ रावांच्या प्रेमात मी बुडाले जबरदस्त.
त्याच्यामुळेच हे घातलंय सगळं. हा, यस, यांचं नाव आहे पूजा वहिनी. यस, ह्या लाडक्या वहिनी आहेत आमच्या एकदम. हा, बोला.
पूजा मंगे देशमुख.
हा, पूजा मंगे देशमुख. पुढे
चाफेरी वाड्याला सात खांब,
चापेरी वाड्याला सात. हा,
दशरथाच्या घरी जन्मले राम.
दशरथाच्या घरी जन्मले राम. हा, पुढे
राम गेले बंदरा, रुपये आणले पंधरा.
पंधराची आणली साडी,
मोडली माहेरी घरी घडी, नेसली साडी गेले सासरच्या घरी. कम
विमानाने गेले होते का? हा, सासरच्या घरी. हा, पुढं
कमरेला किल्ल्या, उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, उशीवर परात.
पुढच्या वर्षीपर्यंत होईल ना, नाहीतर इथून लेडीज क्लबला सगळ्या न्यावे लागतील महागारी. हा,
गादीवर उशी, उशीवर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातावर वरण, वर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा चौघात, पंढरीला चंद्रभागेचा वेढा. बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव कसलं फुंकाचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, त्यासोबत अत्तर आणि शोभे सुबक, बसायला चंदनाचा पाट, खायला मोत्याचा घास, त्यासोबत सोन्याचं ताट. मंगेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
किती शिक्षण झालंय तुमचं?
ग्रॅज्युएशन होईल.
मग नोकरीचं बघायचं, हे कुठं पाठ करत बसले?
आज नंबर लागले.
नंबर लागलाय का? वा वा वा. येस. वहिनी, तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
हो.
घरी गेल्यावर नवऱ्याकडे मोबाईल द्यायचा, त्यांना एक गाणं बनवायला लावायचं, गुलाबी साडी आणि लाल घागरा, दिसतोय छान राया ताट.
ज्योती खंडेराया मेटे.
ज्योती खंडेराया मेटे. पुढे
नाव.
नाही. उलाला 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 तू हो
दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती. खंडेरायांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद. येस जी, आपलं नाव?
संध्या अनिल बिराजदार.
संध्या. बर, पुढं.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला?
सन.
सन. ओके, पुढे तुम्हाला आहे का सन? येस. पुढे.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. अनिल रावांचं नाव घेते बिराजदारांची सून.
वहिनी काय तयार होऊन आलं तो, ते इकडं ते तिकडं. तुमचं हे थांब थांब ना, पार्लर आहे तुमचं? मेकअप छान झालाय हो. काय होतं, बऱ्याच जणीचं फाउंडेशन हलतं, फाउंडेशन हलले की वाटच लागते. बाहेर आवाज येतोय ना व्यवस्थित? येतोय ना? ऐकू येतोय ना मी बोललेलं? येस. हा,
पूनम किशोर गायकवाड. पूनम किशोर गायकवाड.
आवाज आला यांचा? हा,
पूनम किशोर गायकवाड.
पूनम किशोर गायकवाड.
गायकवाड.
पुढे.
जात आमची मराठा, भगवे आमचे रक्त, किशोररावांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त.
बात वा, जय शिवराय. येस जी.
वैष्णवी प्रकाश थोरात.
वैष्णवी प्रकाश थोरात. पुढे.
शब्द तिथे नाद, कवी तिथे कविता. प्रकाश पाटलांची आणि माझी जोडी जणू सागर आणि सरिता.
येस, आहे का पुढं?
आमच्या संसाराची जीवनज्योत मी प्रेम तेलाने तेवते. माझ्या पतीचे मी दीर्घ आयुष्य मागते. नव्या वर्षात सण जसा पाडवा तसा माझ्या आणि प्रकाश पाटलांच्या आयुष्यात राहो कायम उसाच्या रसाचा गोडवा.
सकाळ.
पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, सौरभरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा, धन्यवाद. हे रोलिंग लक्ष द्या रे. हा वहिनी, ही वेलवेटची साडी आहे ना? किती वजन आहे, कशाला घातली बरं?
अनुजा आकाश जाधव.
पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सौभाग्याची खून, आकाशरावांचं नाव घेते जाधवांची सून.
धन्यवाद. येस वहिनी बोला.
नेहा पृथ्वीराज लोंढे.
नेहा पृथ्वीराज लोंढे. पुढे.
तुळशीला अ, प्रदक्षिणा घालते, तुळशीला घालते प्रदक्षिणा,
तुळशीला घालते प्रदक्षिणा. पुढं थोडं लाऊड कर बरं, आतला बाहेरचा, बाहेरचा पण थोडा लाऊड कर. हा
तुळशीला घालते प्रदक्षिणा, वैश विष्णूला घालते अ, नवस, पृथ्वीराज रावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकाचा दिवस.
वा, यस. तुम्ही काय करता?
घरीच असते.
तुम्ही घरी असता? आम्ही रोज असं बोंबलत फिरतो. पण मेकअप तुम्ही भारी केलाय, कुणी केलाय?
मीच केलंय.
तुमच्या तुम्हीच. थांबा, लाईट अशी लाईट थोडं द्या. म्हणजे नवीन नवीन शिकले, कोर्स केला, काय विषय?
नाही नाही, मला येतो.
येस. पार्लर वगैरे आहे तुमचं? पार्लर वगैरे आहे का
नाहीये, मी स्वतःच करते.
असं? येस, एक नंबर. माझा पण करा, पण आता नको. सोनाली तुझा तिचा पण करूया. तिचा एक मेकअप माणूस असतो बरोबर.
का?
नाही नाही करते ना ते. इकडे आल्यावर तिला इथलंच मेकअप वाला बोलवला होता तुळजापूरहून, है ना? होय म्हण ना.
गायत्री महेश ओरगणे. अं, नाव घ्या, नाव घ्या, हा काय कायदा? महेश रावांचं नाव घेते, तुमचा काय फायदा?
या तुम्हाला पैठणी द्यायचा वायदा. वा, येस, बोला वहिनी. हा,
कोमल सचिन जाधव.
कोमल सचिन जाधव. पुढं
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वत
तुम्ही गेलते बघायला?
बर्फाच्या राशी, सचिनरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
पूजा प्रदीप कात्रे. आधी होते मिस, आता झाले मिसेस. प्रदीप पाटलांचे नाव घेते खास तुमच्यासाठी विशेष.
क्या बात है. यस जी. हा वहिनी, ते असं करा ना मग. अहो तुम्हाला माहिती आहे का, इकडे बघा, हे सिंगल वंदना ताई, हे सिंगल खाली आलं का हे असं वर करतात, हे असं आलं, कंडिशनर शॅम्पू स्ट्रेटनिंग केलं का? आणि ज्याने ॲब्रो केलेत ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, अशी बोलत. यस जी जी जी. हा,
निशा गणेश राठोड.
निशा राठोड. हा,
मारुतीच्या मंदिरात बसवल्या टाईल्स फरशा.
मारुतीच्या मंदिरात बसवल्या स्टाईल फरशा, फरशाच ना?
हा,
हा हा फरशा नाही असू द्या बरं, पुन्हा फरशा काढावं लागतील.
परत बोलू.
हा
मारुतीच्या मंदिरात बसवल्या टाईल्स फरशा, गणेशराव माझा परशा, मी त्याची अर्ची.
एखाद्या गाणं लिहिणाऱ्या जर शब्द ऐकले का फाशीच घेईल तो. मी म्हणलं फरशा बसवलं ते ह्याच्यावर पहिल्यांदाच उखाणा आहे. ते मारुतीच्या मंदिराला सोन्याचा कळस म्हणलं तर ते होऊ शकतं. येस, हा फरशा झालं का? हे बरोबर होतं?
हो.
हे बरोबर होतं म्हणा नाही ना? जाऊ दे.
मारुतीच्या मंदिरात बसवली फरशी,
हा, मारुतीच्या मंदिरात बसवली फरशी,
गणेश माझे परशा, मी त्यांची आजी.
जाऊ द्या. हा या.
प्रियंका महादेव पवार.
प्रियंका महादेव पवार. हा
अंगणात होती तुळस, तुळशीला तुळशीला घालत होते पळी पळी पाणी. आधी होते आई वडिलाची ताणी, मग झाले महादेवरावाची राणी.
हा या. गुलाबी साडी आणि काळी साडी. वहिनी तुमचं बी फाउंडेशन ढासळलंय माहिती आहे? अरे हसू नका रे, मेकअपच आहे ते. फाउंडेशन ढासळलं म्हणजे, म्हणून मी थंडीचं काहीच लावत नाही, फक्त ऑलिव्ह लावायचं. हा
क्रांती भैरवनाथ झोंबाडे.
अरे देवा, ह्यांचं बी नाव क्रांतीच आहे, माझं पण क्रांतीच आहे, त्याचं शांती आहे.
राजहंस पाखरू चरत रानात, भैरवनाथ झोंबाडेचं नाव खेळले माझ्या हृदयात.
वा वा, वहिनीसाठी टाळ्या वाजवा. घसरटीचं झोंबाडे तर हे प्लॅस्टिकचं आहे पण मग काहीच कळलं नाही मला बाहेरचं बरं का. हा आता इथून पुढच्या ना उखाण्याला डिस्काउंट, वेळ खूप झालाय. हा
मुक्ता रामेश्वर चाफेकर.
पुढे.
केळ तिथे सोलून, पेरू तिथे चुरचूर, रामेश्वर रामांचे.